नमस्कार, मी देवहूती गांजापूरकर आणि तुम्ही पाहत आहात Galli Te Delhi. अपेक्षेप्रमाणे प्रकाश आंबेडकरांनी महाविकास आघाडीला जय महाराष्ट्र करून पहिल्या टप्प्यात मतदान होणाऱ्या 8 उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. प्रकाश आंबेडकरांचे महाविकास आघाडीशी सूर जुळणार नाहीत हे त्यांच्या वक्तव्यावरून जाणवतच होतं. 2 महिन्यापूर्वी भीमशक्ती आणि शिवशक्ती एकत्र आली होती, परंतु उद्धव ठाकरेंना आपल्या सहकारी पक्षांनाच नव्हे तर वडिलोपार्जित पक्षालाही सांभाळता आलं नाही. उद्धव ठाकरेंचा धरसोड वृत्तीचा स्वभाव आणि शरद पवारांचे स्वकेंद्रित राजकारण प्रकाश आंबेडकर ओळखून होते. याउलट काँग्रेसने मात्र 2 पावले मागे जाण्याची तयारी दाखवली. वंचितला सोबत घेण्यात काँग्रेसचा जास्त फायदा होता, कारण वंचितची दलित आणि मुस्लिम वोट बँक काँग्रेससोबतही होती. परंतु आता त्यामध्ये विभाजन झाल्याने काँग्रेसला मिळणाऱ्या मतांचंही विभाजन झालंय. त्याचा प्रत्यय 2019च्या निवडणुकीत आलाय. या विभाजनामुळे काँग्रेसचं नुकसान होत असलं तरी वंचितला त्याचा फायदा होत नाही. या मतविभागणीचा लाभ भाजपच्या उमेदवारांना होणार आहे. 2019मध्ये MIM बरोबर युती करूनही वंचितचा एकही उमेदवार विजयी करता आला नव्हता. या उलट वंचित बहुजन आघाडी केल्याने औरंगाबादमधून इम्तियाज जलील विजयी झाले होते. आता वंचितने MIM बरोबरची युती तोडली आहे. प्रकाश आंबेडकरांची भूमिका नेहमीच संदिग्ध राहिली. महाविकास आघाडीबरोबर बोलणी सुरू असताना त्यांनी मनोज जरांगेंना महाविकास आघाडीतर्फे उमेदवारी द्या अशी मागणी केली होती. जरांगेंनी 2 महिने संपूर्ण राज्याला वेठीस धरलं होतं. नेत्यांना गावबंदी केली होती. त्यांच्या समर्थकांनी अनेकांची घरं जाळली. अनेक नेत्यांबद्दल अर्वाच्य भाषा वापरली. जरांगेंच्या या भूमिका प्रकाश आंबेडकर यांना मान्य आहेत असाच जरांगेंना उमेदवारी द्या अशी मागणी करण्याचा त्याचा अर्थ होतो. महाविकास आघाडीशी नातं तोडून मनोज जरांगेंबरोबर सामाजिक युती करून प्रकाश आंबेडकरांना नेमकं काय साध्य करायचंय असा प्रश्न आता विचारला जाऊ लागलाय.